गया मुक्त करा हा संघर्ष चाललेला आहे. बिहार सरकार ऐकायला तयार नाही. आता डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब, राष्ट्रीय अध्यक्ष आणि एकीकृत समता सैनिक दलाचे अध्यक्ष, यांनी हा लढा हातात घेतलेला आहे. वंचित बहुजन आघाडीचे सर्वोच्च नेते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी या लढ्याला पूर्णपणे समर्थन दिलेलं आहे आणि आज संपूर्ण महाराष्ट्रभर सर्व जिल्हाधिकारी कार्यालयात मोर्चाचं नियोजन श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आणि आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब यांच्या आदेशान्वये पूर्ण महाराष्ट्रभर होत आहे. अमरावतीमध्ये देखील ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर आणि भीमराव आंबेडकर साहेब यांच्या आदेशान्वये वंचित बहुजन आघाडी, भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल आणि बौद्धांच्या विविध संघटना यांना एकत्रित करून आजचा हा मोर्चा या ठिकाणी निघणार आहे आणि या मोर्चाद्वारे जिल्हाधिकारी कार्यालयावरती जाऊन माननीय जिल्हाधिकारी यांच्या मार्फत माननीय भारताचे राष्ट्रपती महोदया माननीय मुर्मू यांना निवेदन देणार आहोत की बीटी कायदा जो आहे, म्हणजे बिहारचा टेम्पल ॲक्ट जो आहे 1949, तो रद्द झाला पाहिजे आणि महाबोधी बुद्ध विहार हे बौद्धांच्या स्वाधीन मिळालं पाहिजे. यासाठी आता अधिक लढाई करण्याची गरज भासणार नाही, अशी विनंती आम्ही राष्ट्रपतींना या निवेदनाद्वारे करणार आहोत. आणि जिल्हाभरातून संतप्त बौद्धजन, भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी, वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, समता सैनिक दलाचे पदाधिकारी आजच्या मोर्चात सहभागी झालेले आहेत.
भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, बाळासाहेब आंबेडकर आप आगे बढ़ो, बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो.
भीमराव आंबेडकर साहब आगे बढ़ो. भीमराव आंबेडकर साहेब.
चाललेली आहे. आता अंतिम टप्प्यात बाळासाहेब आंबेडकर, भीमराव आंबेडकर साहेब यांनी हातात घेतलेली आहे आणि म्हणून महाराष्ट्रभर आता हे आंदोलन उभं झालेलं आहे. महाराष्ट्रातल्या सर्व जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चाद्वारे आज निवेदन देण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्याचाच भाग म्हणून अमरावतीमध्ये वंचित बहुजन आघाडी, भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल आणि विविध संघटना ज्या आंबेडकर कुटुंबावरती निष्ठा, प्रेम, आदर करतात, ह्या सगळ्या एकत्रित आलेल्या आहेत. आणि आता भीमराव आंबेडकर साहेब म्हणतात, आता माघार नाही. भीमराव आंबेडकर साहेबांचा आदेश आहे म्हणून बौद्ध जन म्हणतात अमरावती जिल्ह्यातले, आता माघार नाही. तेव्हा ह्या आंदोलनाला आपल्याला शांततेनं पुढे जायचं आहे. परंतु आपले नेते जे आहे, सर्वोच्च नेते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आणि भीमराव आंबेडकर साहेब पूर्णपणे संविधानिक मार्गाने आंदोलन करतात, संविधानाला मानतात. आपणही बाबासाहेब आंबेडकरांचे नाही म्हणून संविधानाला प्राथम्य दिलं पाहिजे, प्रथम महत्व दिलं पाहिजे आणि संविधानिक मार्गाने आंदोलन केलं पाहिजे. आणि म्हणून आपल्याला शिस्तीनं जायचं आहे. घोषणा देताना देखील इतरांच्या भावना दुखवणार नाहीत. प्रशासनालाही मदत करायची आहे, पोलीस प्रशासनालाही मदत करायची आहे. आणि आम्ही कोणाचे विरोधक नव्हे, तर आमचं हक्काचं जे महाबोधी महाविहार आहे ते आम्हाला मिळालं पाहिजे, यासाठी लढाई आहे. त्यात इतरांनीही समजलं पाहिजे की बौद्धांच्या हक्काचा हा प्रश्न, त्यात आम्ही उडी घेतली पाहिजे, इतर बहुजनही आपल्यासोबत आले पाहिजेत. असं आपलं वर्तन असावं, आंदोलनाचं वर्तन असावं, अशी माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. आणि या ठिकाणी वंचितचे जिल्हाध्यक्ष संजूभाऊ चोरपगार, राहुल मेश्राम, महासचिव वाकपांजर साहेब, साहेब.